नितेश मंत्री झालेला आहे आणि जसं आता प्रभाकर सावंत यांनी उल्लेख केला की जे खातं राणेसाहेबांना तेव्हा 12 खाती मिळाली होती आणि त्यापैकी एक फिशरीज आणि पोर्ट असे 2 खाती तेव्हा राणेसाहेबांना मिळाल्या होत्या. आणि तसंच आज बघा नियतीला काय मान्य असतं की त्यांच्या मुलाला आज तेच खातं मंत्री म्हणून आज ज्याची सुरुवात झाली आणि तेव्हा त्यांचा मतदारसंघही आणि आज नितेश राणेंचा मतदारसंघही कणकवली आहे. तेव्हा मालवण जोडीला होतं आणि आज मालवणमधून त्याचा भाऊ आज आमदार आहे. आणि म्हणून मी सांगितलं की राणे कुटुंबासाठी आज खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे. मी सकाळपासून नितेशचे व्हिडिओ बघतोय. खारेपाटणला जो स्वागत झाला, मला वाटत नाही आपल्या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये असा स्वागत कधी कोणाचा जरी झाला असेल, मला आठवत नाही. हे बोलत असताना राणेसाहेब स्टेजवर आहे, मी अडचणीत येणार नाही अशी खात्री बाळगतो मनामध्ये, कारण का त्यांच्यासाठी पण फार अभिमानाचा क्षण आहे की नितेश आमचा कॅबिनेट मंत्री झाला. हे खरोखरच आमच्या दोघांसाठी, आमच्या तिघांसाठी एवढा समाधानकारक हा क्षण आहे की मी सांगू शकत नाही. राणेसाहेब पहिल्यांदा जेव्हा महानगरपालिकेमध्ये निवडून गेले 1985 साली आणि त्यानंतर सलग 2014 पर्यंत ते आमदार राहिले. 90 सालापासून 2014ला नितेश राणे आमदार झाले ते 2024 पर्यंत. 2024 पासून नितेश राणे आणि निलेश राणे हे आमदार झाले. जर 1985 पासून ते 2024 पर्यंत जर तुम्ही मोजलं तर राणे कुटुंब हे जवळपास 39 वर्ष निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकही वर्षाचा गॅप न घेता 2025 मध्ये 40 वर्ष पूर्ण करेल असं राणे कुटुंब सलग इतके वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आज इथपर्यंत पोहोचू शकले. मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
हे सांगत असताना नितेश मेहनत करेल हे सांगायला माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गरज नाही, आम्हाला त्याचा अभिमानच आहे. आणि आजपर्यंत कुठलाही विषय त्यांनी हाती घेतला, तो हिंदुत्वाचा असेल, मुंबईमध्ये पाणी प्रश्न असेल किंवा कुठलाही प्रश्न, आजपर्यंत इथे ह्या महामार्गामध्ये जेव्हा काही कॉन्ट्रॅक्टर विचित्र काम करत होते तो विषय असेल, डंपरचा विषय असेल, असे अनेक विषय त्यांनी हाती घेतले, निकाली लावले आणि प्रत्येक विषय जो नितेश राणेंनी हाती घेतला तो निकाली लावला. आणि आज नितेश राणे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, तर ते 100% तुम्हाला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. कारण का कणकवली मतदारसंघ तुम्ही नशीबवानच, पहिले राणे साहेब, आता नितेश राणे. हे कवच असं तसं नाही, महाराष्ट्रामध्ये फार कमी मतदारसंघामध्ये हे कवच मिळतं आणि अशी लोक तुम्हाला जी मिळाली, खरोखरच मला असं वाटतं की लहानाचा मोठा, मी इथेच कणकवलीमध्ये या बाजारपेठेमध्ये अनेक वेळेला जेव्हा राणेसाहेबांबरोबर यायचो, नितेशनी जसा मतदारसंघ हाताळला, आणि म्हणून मी अनेक वेळेला म्हणतो की नितेशनी जसा मतदारसंघ हाताळला, महाराष्ट्रातल्या टॉप 5 मतदारसंघांपैकी हा एक मतदारसंघ त्यांनी बनवून दाखवला. एवढे करोडो रुपये आणणं हे काही सोपं नाही. राणे साहेबांचे संस्कार आहेत ते 100% बरोबर आहे, पण एक स्वतःचं पण कर्तृत्व लागतं, एक स्वतःची जिद्द लागते, एक स्वतःचा पराक्रम लागतो. हे सगळे विषय अंगावर घ्यायला हे काही सोपे विषय नाहीत. हे तुम्हाला वाटत असेल हिंदुत्वासाठी कधी परभणीत गेला माणूस, कधी शिरूरला गेला माणूस, हे काही सोपे विषय नाहीत, लक्षात ठेवा. हे टेक्निकल विषय आहेत, कोणाचं मन दुखवता कामा नाही. आणि दुखवलं तर दुखवलं, माझा हिंदू समाज मोठा, माझा हिंदू समाजाला कुठे काय अन्याय होता कामा नाही, ह्याच्यासाठी अनेक वर्षांपासून जो लढा उभा केला, हा लढा उभा करणं काय सोपं नाही, एवढं लक्षात ठेवा. याला जिद्द लागते आणि याला हिंमत लागते. आणि त्याच आता हिमतीने आणि जिद्दीने नितेश राणे आता येणाऱ्या अनेक वर्षासाठी मंत्रिपद गाजवेल ही माझ्या मनामध्ये शंका नाही. अनेक वर्ष ही आता फक्त सुरुवात आहे. मी मनापासून माझ्या भावाला, आज मला अभिमान आहे की नितेश लहानाचा मोठा मी कसा कसा बघितला आणि आज मंत्री आणि त्याचे सकाळपासून जे काही रॅली बघतोय, मी सभागृहात त्याला बघितलं, एक वेगळं वाटलं. हे काही शब्दात मी काही सांगू शकणार नाही.
की कसा आमचा नितेश कसा होता आणि आज इथपर्यंत आल्यानंतर ऑटोमॅटिक त्या मंत्रिपदामध्ये काय असतं मला माहित नाही, कदाचित कधी मंत्री झालो तर सांगेन. ऑटोमॅटिक तो पत्रकार मी होणार किंवा मला व्हायचंय असं काय बोललो नाही, कधी झालो तर सांगेन तुम्हाला की असं असतं म्हणून. एक ऑटोमॅटिक अंगामध्ये ना त्या बॉडी लँग्वेज एक बदलते माणसाची, पण त्याची बॉडी लँग्वेज एक सकारात्मक बॉडी लँग्वेज, घमेंड नाही. नाहीतर भाषणामध्ये माझ्या अगोदर संदेश सावंत बोलले की पहिला सत्कार कणकवलीमध्ये झाला, संदेश सावंत नाही, पहिला सत्कार कुडाळमध्ये झाला, तो आम्ही केला. झटकन शॉर्टकट मारली, झटकन. त्याला पहिला सत्कार भावानीच केला पाहिजे म्हणून अगोदर आलो, घुसलो आणि तिथून मग पाठवला. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची. आणि एवढा विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय, नितेश आमचा साधा आहे, लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. हा, ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाही तर आपण राजकारणात कशासाठी, नाही तर दुकानदार झालो असतो. हा, नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो, काय अण्णा. पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. आणि म्हणून मी मनापासून जे काय मी बोललो ना, सगळंच काय मला शब्दात मला उतरवता येणार नाही. <clears throat> नितेश राणेला अजून खूप मोठं व्हायचं आहे, <clears throat> आम्हाला अनेक पदांवर नितेश राणेला बघायचं आहे आणि असंच त्याची प्रगती ही वर्षोनवर्ष, महिनोन महिने असेच होत राहावं हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा मनापासून नितेश राणे यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.